आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. हे चित्र बघत आहात आपण महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील करण चौफुल्लीचे. करण चौफुल्लीवर हा सर्कल आहे. या सर्कलवर कशा प्रकारे रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत हे चित्रीकरण घेतलं आहे आमचे शहादा तालुका प्रतिनिधी माननीय दगडू अंकुश निकुम साहेबांनी. चांगल्या प्रकारे दर्शवले आहेत की जिल्ह्याचं ठिकाण आहे, एवढ्या मोठ्या जिल्ह्याच्या ठिकाणी हे शहरातली अशी अवस्था आहे तर या जिल्ह्यातील इतर गावं आणि तालुक्यांची अवस्था काय असेल याच्यावरून आपण अंदाज लावू शकता. चांगले वैचारिक आणि राजकारणी मोठमोठे लीडर, आमदार, खासदार या गावाला लाभलेले असूनसुद्धा स्वच्छतेच्या नावाने आणि कामाच्या नावाने शून्य परिस्थिती असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता की पाण्याने किती ठिकाणी कसे खड्डे पडलेले आहेत. सर्कलचं ठिकाण आहे करण चौफुल्ली म्हणून. या सर्कलवर लहान मोठ्या सर्वच वाहनांना नेहमी वर्दळीकरता केवढा त्रास होतो हे आपल्याला या चित्रातून दिसत आहे. शहराची अवस्था एका गावखड्याची अवस्थासारखी झालेली आहे, आपण बघू शकता. बघा, चिखल, समोरील गड्डे आणि वाहतुकीला आमंत्रण, अपघाताला आमंत्रण देणारे हे खड्डे रस्त्याच्या मधोमध पडलेले आहेत. परंतु बांधकाम विभागाचे सुद्धा याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष होत असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. बघा ही अवस्था, काय अवस्था आहे या जिल्ह्याच्या ठिकाणचे करण चौफुल्लीची. हा तर एक चौफुल्लीचा भाग आहे, अजून शहरामध्ये किती बिकट परिस्थिती असेल यावरून आपण अंदाज लावू शकतो. हे बघा सर्कलची दुसरी बाजू, जे आमचे उत्कृष्ट छायाचित्रणकार दगडूभाऊ निकुम यांनी घेतलेला आहे. हा बघा, हा डांबर रोड आहे. आपण याला रोड म्हणू शकता का? किती बिकट अवस्था झालेली आहे नंदुरबार शहराची. शहराची या जिल्ह्याच्या ठिकाणची अशी अवस्था आहे तर तालुक्याची आणि खेडे विभागाची काय अवस्था असेल, या जिल्ह्याचा कसा विकास असेल याच्यावर आपण विचार करू शकतो. प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. तात्काळ बांधकाम विभागाने, स्थानिक आमदार साहेबांनी आणि या भागाचे जे विशेष पदाधिकारी असतील त्यांनी आणि शासकीय विभागाने सुद्धा याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. शहादा तालुका प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.